भारताच्या एअर स्ट्राईकनंतर पूंछमध्ये पाकिस्तानकडून अंधाधुंद गोळीबार. आतापर्यंत पंधरा निष्पाप भारतीयांचा मृत्यू तर तीसपेक्षा अधिक जण जखमी असल्याची लष्कराची माहिती. पूंछमध्ये पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात हरियाणाचे जवान दिनेश कुमार शहीद. मुख्यमंत्री नायब सिंग सैनीसह अनेकांकडून शोक व्यक्त. तुमचं योगदान देश कधीही विसरणार नाही. बहावलपूरमध्ये दहशतवाद्यांचे मृतदेह ट्रॅक्टरवरून स्मशानभूमीत नेले. एकूण पाच मृतदेह पाकिस्तानी ध्वजात गुंडाळून स्मशानभूमीत नेण्यात आले. भारतीय लष्करानं कोटलीतील अब्बास दहशतवादी तळावरील हल्ल्याचा व्हिडिओ शेअर केला. कोटलीतील अब्बास हे तळ लष्कर ए तोयबाच्या प्रशिक्षण देण्याचं मुख्य केंद्र. हल्ल्यानंतर जैश ए मोहम्मदच्या हेडक्वार्टरचा नवा व्हिडिओ समोर. जैश ए बहावलपूर मधलं हेडक्वार्टर जमीनदोस्त. कुख्यात दहशतवादी खलील मोहम्मद आलमचा देखील खात्मा. लष्कर हेडक्वार्टरवर झालेल्या हल्ल्यामध्ये त्याचा खात्मा. मुरिदकेमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांसाठी नमाज अदा. मुरिदके फुटबॉल स्टेडियममध्ये मोठ्या संख्येनं पाकिस्तानी नागरिक जमले. लष्कर समर्थकांकडून भारताचा बदला घेण्याची मागणी. पहलगाम हल्ल्याचे फोटो, व्हिडिओ असतील तर आमच्याशी संपर्क साधा. हल्ल्याशी संबंधित कोणत्याही प्रकारची माहिती असेल तरीही त्वरित कळवा, एनआयएचे जनतेला आवाहन. ऑपरेशन सिंदूरनंतर सोशल मीडियावर दिशाभूल करणारी माहिती व्हायरल. यात लष्कराच्या कारवाईचे खोटे व्हिडिओ, फेक फोटो आणि खोट्या मृत्यूंच्या आकडेवारीचा समावेश. यामुळे केंद्रानं सायबर सुरक्षा वाढवली. युकेचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांचं ऑपरेशन सिंदूरला समर्थन. भारताच्या दहशतवाद विरोधी कारवाईचं कौतुक. आंतरराष्ट्रीय सुरक्षेसाठी अशा मोहिमा महत्त्वाच्या, ऋषी सुनक यांची माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट.